मध हां.
मधमाशी जर फिरली तरच शेंगा लागते, नाही तर शेंगा लागत नाही. औषधं मारताना ह्याची मारायची नाही, ती वासाची औषध मारायची नाही, ती विदाऊट वासाची मारायची. कोरोजन, डेलिगेट, परत प्रोक्लिन म्हणून एक आहे, प्रोक्लिन माशी अटॅक ती झाडाला.
नमस्कार. आज राज्यामध्ये सगळीकडे अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. आपला शेतकरी बांधव उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. एकीकडे अवकाळी पाऊस, दुसरीकडे पिकाचे नुकसान आणि कर्जबाजारीपणा यामुळे राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या प्रमाणात वाढ झाली आहे. शेतकऱ्यांची अवस्था म्हणजे आई जीव घालीना आणि बाप देईना अशी अवस्था झाली आहे. त्याचप्रमाणे आमचा एक युवा शेतकरी युवराज एकतपुरे यांना विचारलं की बाबा शेती परवडते का, तर त्यांनी छाती ठोकपणे सांगितले, कोण म्हणतं परवडत नाही, शेतीशिवाय मजा नाही, असं रुबाबदारपणे त्यांनी सांगितलं. आणि गेल्या वर्षी त्यांनी एक किस्सा सांगितला की मी मिरचीमध्ये लॉसमध्ये गेलो होतो, मला नुकसान झालं होतं, पण ते नुकसान मी दोडक्याच्या माध्यमातून भरून काढलं. त्यामुळं त्यांचा शेतीवर इतका विश्वास आहे की शेती म्हणजे एक शेतकऱ्याची माऊली आहे, शेतीशिवाय शेतकरी अपूर्णच आहे. पण त्यासाठी फक्त थोडसे नियोजनाची आणि संयमाची आणि कष्टाची गरज आहे. हे ठणकावून सांगणारे आम्ही आमचे युवा शेतकरी, शंकरनगर येथील युवा शेतकरी युवराज एकतपुरे आज आपल्यासोबत आहेत. आम्ही त्यांच्या दोडक्याच्या या प्लॉटमध्ये आहोत. त्यांनी ह्या वर्षी सोळा गुंठे दोडका केला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की या सीझनमध्ये, या हंगामामध्ये साधारण दोन ते तीन टन दोडका निघेल आणि सध्या शेतीचा भाव आहे सत्तर रुपये किलो, म्हणजे लिलावामध्ये होलसेल दरात. आणि बाजारात आपण किरकोळ मार्केटला गेलो तर वीस ते तीस रुपये पावशेरप्रमाणे हा दोडका विक्रीस जातो. तर त्यांच्याकडून जाऊन जाणून घेऊया की शेतीमध्ये काय खूबी आहे, काय जादू आहे आणि ते का म्हणतात की बाबा शेतीशिवाय मजा नाही.
मी युवराज काशनाथ एकतपुरे, फक्त शेती आणि शेतीच करतो. पण मला लोकांना एवढंच सांगायचं आहे शेतकऱ्यांना की शेती कामून परवडत नाही. शेती म्हणजे शेती, शेतीतूनच माझे पूर्ण जेवढे काय आहे ते सगळे शेतीतूनच आहे. आणि आता मला पाच एकर शेती आहे सध्या शेती. गेल्या वर्षी मी एक पन्नास हजार रुपये तोटा झालतो मिरचीत. आणि ह्या वर्षी दोडका केलेला आहे. दोडक्यात मला वाटतं की एक पंधरा गुंठ्यात तीन ते चार टन उत्पन्न निघेल आणि होलसेलमध्ये सत्तर ते ऐंशी रुपये भाव चालू आहे. आत्तापर्यंत आता आपली इथं म तरकारी एक एक एकर आहे. एक एकरामध्ये पंधरा गुंठ घेवडा, दहा गुंठ टोमॅटो, दहा गुंठ भेंडी आणि पंधरा गुंठ दोडका आहे. तरी मला आता भरपूर उत्पन्न मिळाले आहे त्यातून आणि अजून इथून पण भरपूर उत्पन्न मिळाले. निसर्गाने पण चांगली साथ दिलेली आहे माझ्यासाठी. आपलं आपलं ही शेती सगळी निसर्गावरतीच अवलंबून आहे, पण आपण निसर्गाच्याच निसर्गावरूनच कुठलं पीक घ्यावं, काय करायचं ते ठरवं. एक सांग विनंती आहे की शेती निसर्गाच्या कलाने आणि आपल्या मेहनतीने व्यवस्थित जर डोक्याने केली तर निस शेतीशिवाय मजा नाही आणि शेतीशिवाय पर्याय पण नाही.
युवराज भाऊ, आम्हाला सांगा की आपण शेतीमधून आजपर्यंत किंवा ह्या वर्षी किती उत्पन्न घेतलं?
तरी आजपर्यंत तर भरपूरच, आजपर्यंत काय मी हिशोब ठेवला नाही, पण ह्या वर्षी जर हिशोब धरला तर मी तीन ते साडेतीन लाख रुपये फायद्यात आहे शेतीतून.
शेतीमध्ये कष्ट कोण कोण करतं?
कष्ट मी आणि घरची मम्मी आणि बायको.
आपण जे म्हणालात शे- शेतीशिवाय मजा नाही आणि कोण म्हणतं शेती परवडत नाही, तर तुम्ही शेतकरी बंधूंना जे आज आत्महत्या करतायत किंवा पावसामुळे किंवा इतर निस- नैसर्गिक संकटामुळे त्यांची शेती उद्ध्वस्त झाली, तर त्यांना काय सांगाल?
काय नाही, संयम ठेवायचा आणि स्वतः कष्ट करायची ताकद ठेवायची फक्त. संय संयम ठेवून जर ताकद आणि आपण डोक्याने जर केलं तर शंभर टक्के फायदा होतो. आता गेल्या वर्षी माझा पन्नास हजार रुपये तोटा झालाच होता मिरचीत, पण तो भरून काढला मी.
यासाठी तुम्ही कुणाला मदत वगैरे घेतली आहे का कोणाची?
मी आत्तापर्यंत कुणाची मदत पण घेतली नाही आणि काय नाही. मी माझ्या माझ्या स्वतःनी आणि जे काय करतो ते लिहून ठेवतो आणि ते परत आपण काय केलं तर ते कळाले पाहिजे आपल्याला, त्याच्यासाठी मी लिहून ठेवतो. ते फक्त शेतकऱ्यांना एकच आहे की शेतीतली मा शेती शेतीला लागणारे जे साहित्य आहे ते पूर्ण साहित्य फिक्स किमतीने मिळते आणि आपला जे माल येणार आहे त्या मालाची किंमत तेवढी आपल्या हातात नाही, ते व्यापाऱ्यांच्या हातात आहे. त्याच्यावरती सरकार म्हणजे सरकारने काहीतरी उपाययोजना करावी. शेतीमालातल्या जर शेतीच्या उत्प शेतीच्या मालावर जर श सरकारने व्यवस्थित दर फिक्स हमीभाव देत असतील तर शेतकरी हा राजा आहे.
तर तुम्ही शेतकरी बंधूंना जे आज आत्महत्या करतायत किंवा पावसामुळे किंवा इतर निस- नैसर्गिक संकटामुळे त्यांची शेती उद्ध्वस्त झाली, तर त्यांना काय सांगाल?
काय नाही, संयम ठेवायचा आणि स्वतः कष्ट करायची ताकद ठेवायची फक्त. संय संयम ठेवून जर ताकद आणि आपण डोक्याने जर केलं तर शंभर टक्के फायदा होतो. आता गेल्या वर्षी माझा पन्नास हजार रुपये तोटा झालाच होता मिरचीत, पण तो भरून काढला मी.
यासाठी तुम्ही कुणाला मदत वगैरे घेतली आहे का कोणाची?
मी आत्तापर्यंत कुणाची मदत पण घेतली नाही आणि काय नाही. मी माझ्या माझ्या स्वतःनी आणि जे काय करतो ते लिहून ठेवतो आणि ते परत आपण काय केलं तर ते कळाले पाहिजे आपल्याला, त्याच्यासाठी मी लिहून ठेवतो.
तर धन्यवाद युवराज भाऊ, आपली शेती अशीच भरभराटीस येवो, त्याच्यातून आपल्याला खूप उत्पन्न मिळो आणि आपण एक शेतकऱ्याचा आदर्श बनवू. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या वर्षी. युवराज भाऊंना, युवराज भाऊ काय शेती करतात आणि शेतकऱ्यांना काय कशा प्रकारे ग- मार्गदर्शन करतात, तर त्यांना कुणाला त्यांचा अ, दोडक्याचा प्लॉट वगैरे बघायचा असेल तर त्यांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता.
सत्त्याण्णव सहासष्ट बावन्न एकोणसाठ एकोणसत्तर.